बाजूला दोन्ही पिंक.
रोल आहे का?
सोड तू, सोड सोड, मी हो sir.
ठीक, असं Role आहे, रोल आहे.
Roll roll, yes.
शांत बसा.
महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगर परिषद या सगळ्या निवडणुका 4 महिन्यात घ्याव्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते आणि त्यानुसार आता महानगरपालिका म्हणजे नगर परिषद, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांच्या निवडणुका घेण्याची तयारी सुरू झालेली आहे. विषय जरी राजकीय स्वरूपाचा असला तरी नागरिकांसाठी महत्त्वाचा म्हणून हा विषय मी आपल्यासमोर मांडतो आहे की विधानसभा निवडणुकीतील ज्या मतदार याद्या तयार करण्यात आल्या होत्या विधानसभा निवडणुकीसाठी, त्याच मतदार याद्यांच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या असं नक्की होताना दिसत आहे आणि अत्यंत धोकादायक आहे. कारण की विधानसभा जी 2024 झाली त्या मतदार याद्याच सदोष होत्या, त्या चुकीच्या होत्या आणि अत्यंत बोगस स्वरूपात त्या तयार करण्यात आल्या होत्या. मग त्याच मतदार याद्यांच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं म्हणजे पुढचा एक अप्रामाणिक प्रयोग ठरणार आहे आणि अशा प्रकारे लोकशाहीची फसवणूक होऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या साधारणतः आपण पाहिलं तर म्युनिसिपल कॉर्पोरेशन 29 आहे, म्युनिसिपल काउन्सिल म्हणजे नगर परिषद 232 आहे आणि नगर पंचायत या 125 आहेत. असं पाहिलं तर 386 म्हणजे 386 एवढ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जर निवडणुका होणार असतील तर खूप व्यापक स्वरूप या निवडणुकांचं आहे आणि ग्रामीण भागातील मतदारांपासून तर शहरी भागातील मतदारांपर्यंत सगळेजण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सहभाग घेत असतात. आता या निवडणुकांच्या आयोजनाची जबाबदारी जी आहे ती राज्य निवडणूक आयोगाची आहे, परंतु निवडणूक याद्या मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाने नक्की केल्यानुसारच वापरल्या जातात आणि त्या दृष्टीनेच राज्य निवडणूक आयोगाने मागणी केलेली आहे मुख्य निवडणूक आयोगाकडे की निवडणूक याद्या ज्या तुम्ही नक्की केलेल्या त्या आम्हाला द्याव्या. म्हणजे याचा अर्थ विधानसभेच्या ज्या याद्या नक्की केलेल्या आहेत आणि ज्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आहेत त्याच त्यांनी मागवलेल्या आहेत आणि त्याच्याच आधारे जर निवडणुका होणार असतील तर त्या अत्यंत आक्षेपार्ह स्वरूपाच्या असू शकतात. आपण पाहिलं की विधानसभा निवडणुकीमध्ये जे आश्चर्यकारक निकाल लागले आणि कोणालाही अपेक्षित नसलेले निकाल समोर आले, जे लोक निवडून येणार नाही, जे राजकीय पक्ष निवडून येणार नाही असं वाटत होतं, तसं वातावरण सुद्धा होतं, ते निवडून आलेले आहेत आणि ते ज्या मतदार याद्यांच्या आधारे निवडून आले त्या अविश्वासपात्र, शंकास्पद अशा मतदार याद्यांच्या आधारे परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं हे चुकीचं ठरेल असं आम्हाला वाटते.
आता मतदार याद्या नेहमी अद्ययावत असल्या पाहिजे, निशंक असल्या पाहिजे, तरच मतदानाची प्रक्रिया फ्री आणि फेअर म्हणजे मोकळ्या वातावरणात आणि प्रामाणिकपणे निवडणुका झाल्या असं आपण म्हणू शकतो. परंतु तशा निवडणूक याद्याच तयार झालेल्या नाही. मग आता कारण देण्यात येईल की सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात निवडणुका घ्या असं सांगितलेलं आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात निवडणुका घ्या याचा अर्थ त्यांचं म्हणणं सर्वोच्च न्यायालयाचं असं नाही की बेकायदेशीर पद्धतीने बोगस मतदार याद्यांच्या आधारे कशाही पद्धतीने निवडणुका घ्या, असं काही सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं नाही. राज्य सरकारनी आणि केंद्र सरकारनी तसंच केंद्रीय निवडणूक आयोगाने आणि राज्य निवडणूक आयोगाने समन्वयातून काम करून नवीन निवडणूक याद्या तयार केल्या पाहिजे. मतदार याद्या जोपर्यंत चांगल्या पद्धतीने तयार होत नाही तोपर्यंत चांगल्या निवडणुका होणार नाही. म्हणजे मी आपल्याला उदाहरण सांगतो की 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण मतदारसंख्या 9.73 कोटी एवढी होती आणि आता आकडेवारीनुसार ती 9.80 कोटी एवढी झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ आपण पाहू शकतो की 7 ते 8 लाख मतदार साधारणतः वाढलेले असतील. ही आकडेवारी मागे पुढे असेल तरी सुद्धा जर 9.73 कोटी वरून आता 9.80 कोटी एवढी जर झाली असेल तर जे 6, 7, 8 लाख मतदार वाढले असतील ते नव मतदार आहेत असं आपण समजून घेऊ. म्हणजे ज्यांचे कायदेशीररित्या नावं नोंदवलेले आहेत मतदार म्हणून त्यांना सुद्धा मतदान करता येणार नाही जर जुन्याच याद्यांच्या आधारे मतदान झालं तर. आणि म्हणून मला असं वाटते की हे अत्यंत चुकीचं आहे. एक अत्यंत महत्त्वाचा कायदेशीर हक्क आहे मतदानाचा, तो प्रत्येकाला वापरता आला पाहिजे आणि म्हणून जुनी यादी वापरता न वापरता नवीन मतदारांची यादी तयार केली पाहिजे. दुसरं असं की ॲडव्होकेट श्रिया माझ्यासोबत आहेत. आम्ही बऱ्याचशा निवडणूक पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ती तुम्हाला एक दोन उदाहरणांच्या द्वारे सांगेल की कागदोपत्री अनेक केसेसमध्ये म्हणजे साधारणतः 288 मतदारसंघ विधान सभेचे होते आणि त्या 288 पैकी पहिल्यांदाच अशी परिस्थिती निर्माण झाली की 100 पर्यंत मतदारसंघातल्या निवडणुका चॅलेंज झालेल्या आहेत उच्च न्यायालयामध्ये. म्हणजे निवडणूक याचिका दाखल करून हे इथे कसा बोगसपणा झालेला आहे मांडण्यात आलेला आहे विविध न्यायालयांमध्ये, म्हणजे नागपूर उच्च न्यायालय, औरंगाबाद उच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालय याच्यामध्ये ज्या निवडणूक याचिका 100च्या आकडेवारीपर्यंत दाखल झालेल्या आहेत त्याचा अर्थ या निवडणुका काही फ्री अँड फेअर इलेक्शन झालं असं आपल्याला म्हणता येत नाही. दोन उदाहरणांद्वारे ती तुम्हाला सांगेल की कागदोपत्री कसे पुरावे आहेत ज्याच्यामधून हे दिसते की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. त्यामुळे या ज्या 2024च्या निवडणुका ज्या पक्षांनी जिंकल्या असतील त्यांनी त्या EVMचा वापर तर चुकीचा केला असेलच, ते शंकास्पद आहे असं बोललं जातं आधीपासून, परंतु त्यापेक्षा सगळ्यात मोठा निवडणूक याद्यांचा घोटाळा आहे आणि बोगस निवडणूक याद्यांच्या आधारे निवडून आलेलं हे सरकार आहे असं माझं नागरिकांतर्फे स्पष्ट मत आहे. तर तू ते सांग जरा की कशा पद्धतीने.
मतदार याद्या चुकीच्या वापरण्यात आलेल्या
मुंबई उच्च न्यायालयात आम्ही इथलीच भोसरी कॉन्स्टिट्युएन्सी मधून जे अजित गव्हाणे आणि महेश लांडगे आहेत त्यांच्या विरुद्ध इलेक्शन पिटिशन दाखल केली आहे. तर ते इलेक्शन पिटिशनमध्ये काही मुद्दे आम्ही मतदार यादीतले सुद्धा घेतलेले आहेत. सर्वप्रथम मुद्दा जो आहे तो नवीन नावं ॲड करण्याचा आहे. तर साधारणतः 62,000 नवीन नावं त्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ॲड केले गेले आणि 15,000च्या आसपास ते नावं डिलीट किंवा ट्रान्सफर एका कॉन्स्टिट्युएन्सीमधनं दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ट्रान्सफर केले गेले. आता याच्याबद्दलचा पुरावा देताना आम्ही 10 लोकांचे असे ॲफिडेव्हिट्स कोर्टासमोर दाखल केले आहे मतदारांचे, ज्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या संमतीशिवाय आमचे नावं सुमोटो म्हणजे स्वतःहून एका कॉन्स्टिट्युएन्सीमधनं दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ट्रान्सफर केलेत किंवा एका कॉन्स्टिट्युएन्सीमधनं डिलीट केले.
मतदारांच्या.
आता जेव्हा आपण म्हणतो की नवीन मतदार ॲड केलेत किंवा डिलीट केलेत किंवा ट्रान्सफर केलेत, तर त्याची एक प्रक्रिया कायद्यानुसार आहे. इलेक्टोरल रूल्स आहेत 1960चे, त्याच्यामध्ये 13, 14, 15, 16 असे रूल्स आहेत ज्याच्यामध्ये एक प्रक्रिया दिली आहे ज्यानुसार नवीन नावं ॲड होतील किंवा आहे ती नावं डिलीट होतील किंवा आहे ती नावं ट्रान्सफर होतील. तर ती प्रक्रिया कायदेशीर न करता ही नावं डिलीट झाली आहेत असं आपण न्यायालयासमोर ठेवलेलं आहे. आणि आपण हेही म्हटलं की हे फक्त 10 मतदार आहेत, पण बाकीचे सगळे 14,000 मतदारांचे ॲफिडेव्हिट्स आम्ही आणू शकतो ज्यांना प्रक्रिया फॉलो न करता, म्हणजे एक हिअरिंग घेतलं जातं, त्याच्यानंतर त्यांना एक ॲक्नॉलेजमेंट रिसीट दिली जाते, त्यांना जे ॲप्लिकेशन फाईल केलं जातं त्यांना ते ट्रॅक करता येतं आणि त्यानंतर व्हेरिफिकेशनची प्रोसिजर झाल्यानंतर एक हिअरिंग झाल्यानंतर त्यांचे नावं डिलीट किंवा ॲड केले जातात. तर ती कोणतीही प्रक्रिया न करता ही नावं डिलीट, ॲड आणि ट्रान्सफर केलेली आहेत. तशीच दुसरी आपण एक केस दाखल केली आहे, त्याच्यामध्ये मनोहर मढवी, ऐरोली कॉन्स्टिट्युएन्सी आहे, मनोहर मढवी वर्सेस गणेश नाईक अशी पिटिशन आहे. तर त्यात पण आपण दुबार मतदार याद्या लावलेल्या आहेत अशा, ज्याच्यामध्ये दिसून येतं की 2-2 वोटर IDs एकाच ॲड्रेसवर 10-10 मतदार, वेगवेगळ्या फोन नंबर्सवर सेम नावं, असे अनेक प्रकार आढळून आलेत आणि त्या सगळ्या याद्या आपण जोडलेल्या आहेत केसमध्ये. तर अशा प्रकारे असा फ्रॉड मतदार यादींच्या आधारे हे सगळे इलेक्शन्स झालेले आहेत.
आता हे असं शंकास्पद जर वातावरण असेल मतदार याद्यांच्या संदर्भात, तर मग ते शंका दूर करण्याची जबाबदारी केंद्रीय निवडणूक आयोगाची आणि राज्य निवडणूक आयोगाची आहे. पण तसं न करता राज्य निवडणूक आयोगानेच पत्र पाठवायचं की मतदार यादी कोणती कन्फर्म केलेली आहे, नक्की केलेली आहे ते आम्हाला सांगा, आणि त्यांनी परत अशी इच्छा दाखवायची की ज्या विधानसभेसाठी मतदार याद्या नक्की केल्या होत्या त्याच्याच आधारे आपण आता निवडणुका घेणार, तर ती नागरिकांची मोठी फसवणूक ठरेल असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की निवडणुका होण्यापूर्वीच काही विशिष्ट राजकीय पक्षांनी त्या निवडणुका जिंकण्यासाठीचं हे षडयंत्र आहे आणि त्यामुळे या बोगस पद्धतीला प्रत्येक नागरिकांनी विरोध केला पाहिजे. एकतर स्थानिक स्वराज्य संस्था इतके वर्ष स्थगित करण्यात आल्या होत्या काही कारणांमुळे, त्याच्या निवडणुकाच घेण्यात आल्या नाही, ती सुद्धा एक संविधानिक बेकायदेशीरता आपण महाराष्ट्रामध्ये पाहिली. आणि आता निवडणुका घ्या असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तर सर्वोच्च न्यायालयाचा म्हणण्याचा घाईघाईने काही अर्थ काढून की सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात घ्यायला सांगितलं आहे, म्हणजे आता मतदार याद्या बोगस असताना त्याच्या आधारे तुम्ही निवडणुका घेणार का, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांनी विचारला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
या विरोधात तुम्ही काही कायदेशीर पावलं उचलणार आहात का?
नाही, कसं होते की कायदेशीर पावलं आपण नेहमीच उचलतो. आम्ही कायदेशीर एक मार्ग म्हणूनच समाज माध्यमांच्याद्वारे आपल्याद्वारे हे माहिती प्रसारितही करतो आहे. परंतु प्रत्येक वेळेस कोणीतरी आपण ठेका घेतल्यासारखं कोर्टात जायचं आणि न्यायालयामध्ये सुद्धा काही खूप चांगलं वातावरण राहिलं नाही असं आपण पाहिलेलं आहे आता. त्यामुळे निवडणूक याचिका ज्या आहेत त्या प्रलंबित राहतात, लवकर लवकर त्यातलं कामकाज होत नाही. मग आता ही आपण याचिका केली तर मग कोर्टामध्ये असं सांगण्यात येईल कदाचित की आता निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे, आता आम्ही ती थांबवू शकत नाही आणि त्यामुळे आता तुम्ही ही पिटिशन आता करू शकत नाही. तर कायद्याच्या सगळ्या कचाट्यातून सुद्धा न्यायाचा मार्ग शोधता आला पाहिजे आणि तो शोधणं कठीण असेल तर नागरिकांनी स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे, म्हणून आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतो आहोत.
या म्हणजे लोकांचं प्रबोधन करण्यासाठी किंवा लोकांना सांगण्यासाठी काही तुम्ही मोहीम हातात घेणार आहेत का? जसं की तुम्ही आता निर्भय बनो म्हणून अशी एक मोहीम घेतली होती आधी, असं.
नाही, ही जी पत्रकार परिषद आहे ना, ही निर्भय पत्रकार परिषद अशीच आहे, कारण की या विषयावर कोणीच बोलणार नाही मला माहिती आहे. त्यामुळे आम्ही निर्भयपणे हे नागरी हक्कांचे जे मुद्दे आहेत, जे संविधानिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे आणि पारदर्शकता जी लोकशाहीला अपेक्षित आहे ती असली पाहिजे, यासाठी मतदार याद्या जर बेस असेल तर मतदार याद्या स्वच्छ असल्या पाहिजे, प्रामाणिक असल्या पाहिजे, पारदर्शकपणे तयार केलेल्या असल्या पाहिजे, सर्वसमावेशक असल्या पाहिजे, निशंक असल्या पाहिजे. त्या निशंक नसल्यामुळे काय झालंय की आता या निवडणुका ज्या विधानसभेच्या झाल्या त्या शंकास्पद झाल्या. मी तुम्हाला सांगितलं की 288 विधानसभा मतदारसंघापैकी 100 विधानसभा मतदारसंघातले जर निर्णय चॅलेंज झालेले असतील आणि त्याच्यामध्ये मुख्यतः हा मुद्दा असेल की मतदार याद्यांमध्ये घोटाळा आहे, तर मग आपण हे समजून घ्यायला पाहिजे की थोडासा फरक आपण समजून घेऊ शकतो की एवढा मोठा मतदारांचा बेस आहे, त्यांची सगळ्यांची नोंदणी आहे, त्याच्यामध्ये काही चुका होऊ शकतात. पण जसं आता ॲडव्होकेट श्री यांनी सांगितलं, माझ्यासोबत ॲडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर आहेत, आमचे अजून वकील सहकारी आहेत, तुम्ही कोणालाही विचारा की एक एक मतदार काय म्हणतात, एक मतदार नंबर किंवा आधार कार्ड, त्यांचे फोन नंबर सारखे, पत्ते सारखे आणि नावं वेगवेगळे किंवा एकाच नावाने अनेक ठिकाणी 10-10, 15-15 नावं जे रजिस्टर केलेले आहेत, अशा प्रकारचा जो घोळ आहे तो मग आपण म्हणायचं की नाही आता मतदार याद्या आम्ही कायम केलेल्या आहे, म्हणजे मतदार याद्या ठरवण्याचा हक्क निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगाला आहे, नक्की करण्याचा हक्क त्यांना आहे. याचा दुरुपयोग जर निवडणूक आयोग करत असेल तर ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. आणि याच्याबद्दल सुद्धा बोललं गेलेलं आहे की निवडणूक आयोग आता पाळीव झालेला आहे, निवडणूक आयोग एका राजकीय पक्षाचाच ऐकणारा झालेला आहे, त्यांनी स्वायत्तता गमावून बसलेले आहेत. मग अशा पार्श्वभूमीवर ज्या निवडणुका होतात तो केवळ एक दिखावा आहे का, असा प्रश्न नागरिकांना नक्कीच पडतो. मतदार संभ्रम अवस्थेत जातात आणि त्यामुळे मला असं वाटतं की निशंकपणे निवडणुका होण्यासाठी जे फ्री अँड फेअर इलेक्शनचं तत्व आहे भारतामध्ये, जे कायद्याने सांगितलेलं आहे, त्याचं पालन झालं पाहिजे.
काही आता विरोधी पक्षातील जे काही पुढारी आहेत त्यांच्याशी तुम्ही बोललात का? कारण जेणेकरून हा मोठा आवाज होईल आणि दबाव येईल निवडणूक आयोग.
आता मला ज्यांनी ज्यांनी संपर्क केले अनेक जणांनी, त्यांनी आतापासून आक्षेप घेतलेले मतदार याद्यांवर की मतदार याद्या अद्ययावत करा अशी त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर या अशा अनेक केसेसमध्ये वेळोवेळी आक्षेप घेऊन सुद्धा जिल्हा पातळीवरचे निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारे दाद दिली नाही. आणि जेव्हा खूप दबाव आला तेव्हा त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही 16,000 म्हणताना त्यातले आम्ही 7,000 आम्ही शहानिशा केली, तेवढे आम्ही डिलीट करतो, बाकीचे आम्ही ठेवणार. मग नवीन 32,000 ऍड करायचे. कुठून तुम्ही ऍड करता, कुठून तुम्ही लोकांना काढून टाकता? हे जे सगळं बेरजेचं वजाबाकीचं राजकारण मतदार याद्यांच्या संदर्भात सुरू आहे, हा घोळ खूप महत्वाचा आहे. कारण की काय होते की कोणी नाव डिलीट करण्यासाठी अर्ज केला तर जसं ॲडव्होकेट श्रेया यांनी सांगितलं की त्याची प्रोसेस आहे की त्या व्यक्तीला कळवलं गेलं पाहिजे की तुमचं नाव डिलीट करण्यासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे का, किंवा इतरांनी कोणीतरी आक्षेप घेतला आहे तुम्हाला डिलीट करायचं आहे का. त्या व्यक्तीने जर सांगितलं नाही माझं नाव डिलीट मला करायचंच नाही आहे, तर मग त्याचं नाव डिलीट करता येणार नाही. त्याचे सगळे क्रेडेन्शियल्स पाहिल्यावर ते नाव डिलीट करायचं की नाही हे अधिकारी ठरवू शकतात नक्कीच. परंतु काय झालेलं आहे की निवडणूक जिल्हा पातळीवरच्या निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा BLO आपण म्हणतो त्यांना अशा सूचनाच कदाचित राजकीय दबावाखाली देण्यात आलेल्या आहेत, राजकारणासाठी त्यांचा वापर झालेला आहे की आम्ही काही जण निवडणुकीमधले काही मतदार जे आपल्या राजकीय पक्षाचे नाही इतर राजकीय पक्षांना मतदान करतात त्यांचे नावं डिलीट करण्याचे अर्ज मोठ्या प्रमाणात करणार, तुम्ही त्याच्याबद्दलची शहानिशा करायची नाही, टेबलवर बसूनच अहवाल तयार करायचा की शहानिशा झाली आणि हे नावं डिलीट करण्यायोग्य आहे आणि हजारो नावं डिलीट करून टाकायचे. हे जे षडयंत्र आहे, माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की EVMचा घोटाळा सुरुवातीला झाला असेल, परंतु महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा मतदार याद्यांचा घोटाळा झालेला आहे आणि त्याच मतदार याद्यांच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जाऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे.
तर या संदर्भात तुम्ही काही वरिष्ठ कोणाशी बोलणार आहे किंवा काय याचिका दाखल काय?
नाही, पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हाच आहे की सगळ्या पातळीवर लोकांनी सजग झालं पाहिजे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. कारण की आता मला असं व्यक्तिगतरित्या वाटायला लागलं, जरी मी न्यायालयात काम करतो तरी, की अनेक न्यायाधीश चांगले असले तरी काही न्यायाधीश हे राजकीय पक्ष निरपेक्ष राहिलेले नाहीत, ते राजकीय पक्षाची बाजू घेणारे सुद्धा झालेले आहेत. आणि तशा काही न्यायाधीशांमुळे न्यायव्यवस्थेला धोका आहे हे मी सांगत नाही, हे भारताच्या सरन्यायाधीशांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे या आधारे मला असं वाटतं की नागरिकांचा उठाव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नुसतंच न्यायालयात जाऊन काही न्याय मिळेलच असं आपण अपेक्षित करू शकत नाही.
4 महिन्यात निवडणुका घ्या म्हटले, तेवढ्या 4 महिन्यात त्या सगळ्या याद्या तयार करणं आता परत शक्य आहे?
आता जसं त्यांनी नवीन मतदार नोंदलेलेच आहेत आणि मी जसं सांगितलं 7 ते 8 लाख नवीन मतदार आहेत, मग त्यांना नोंदणी झालेली असताना आता मग त्यांना मतदार यादीत घ्यायचं नाही हे चुकीचं आहे. त्यामुळे त्यांनी कळवायला पाहिजे राज्य सरकारनी, राज्य निवडणूक आयोगाने की नवीन मतदार जे झालेले आहेत त्यांचा तुम्ही समावेश करा असं केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवून ती यादी नक्की नंतर करायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि निवडणूक, तुमचा जो प्रश्न आहे ना की निवडणूक याद्या जर पूर्ण झाल्या नसतील तर सर्वोच्च न्यायालयाला राज्य सरकार लगेच जाऊन सांगू शकतात की आम्हाला अजून 2 महिने मुदतवाढ द्या. राज्य निवडणूक आयोग सांगू शकतो जाऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये की आम्हाला निवडणूक याद्या अद्ययावत करण्यासाठी अजून 2 महिने द्या. कारण की बोगस निवडणूक याद्यांच्या आधारे घ्या असं काही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं नाही.
पण अजून कुठली पुढची 4 महिन्याची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची प्रोसेस सुरू झालेली नाही. म्हणजे अजून त्यांना फक्त हे आलेले आहेत की बाबा 4 महिन्यात घ्या, पण तेवढा आता पावसाळा किंवा याच्यानंतर तो कालावधी वाढू शकतो ना.
नोटिफिकेशन नाही आलं.
हो, वाढू शकतो तो नक्कीच, पण हे एक कारण असू शकते वाढवायचं असेल निवडणुकांचा कालावधी तर, कारण की जे मतदार मत देणार आहेत त्यांच्या हक्कावर बाधा न येता आणि प्रामाणिकपणे निवडणूक प्रक्रिया झाली पाहिजे असं वाटत असेल तर मतदार याद्या या अद्ययावत झाल्या पाहिजे, निशंक झाल्या पाहिजे, त्या प्रामाणिकपणे मतदारांची नोंदणी झाली पाहिजे.
पण तुमची मागणी की आता सगळ्या याद्या नव्याने तयार करायला पाहिजे.
हो, करायलाच पाहिजे. आणि उलट माझी तर पुढचीही मागणी आहे, कायद्यात काही असलं तरी कायद्यातल्या उणीवा जर आपल्या सगळ्यांना आता दिसलेल्या आहेत तर निवडणूक याद्या या सातत्याने अद्ययावत होत राहिल्या पाहिजे. त्यासाठी आपण निवडणुकांची वाट का पाहतो नेहमी, आणि मग लोकांची घाई गडबड होते ज्यांना मतदान करायचं असते, आणि या सगळ्या अशा प्रक्रियांमुळे जो विलंब होतो त्याच्यामुळे बऱ्याच मतदारांना वाटते नको आपलं नाव पण नाही आलं चालेल मतदार यादीत, आपल्याला काही मतदान पण करायचं नाही, ते मतदानाच्या दिवशी सुट्टीवर जातात.
निवडणूक आयोग किंवा राज्य सरकार तेवढं पाहिजे तेवढं याला सकारात्मक नाही वाटत आहे, कारण हे सगळं करत
नाही, आता त्यांची जी काही प्रक्रिया दिसत आहे म्हणजे एकमेकांना पत्र पाठवण्याची, त्याच्यामध्ये त्यांना या षडयंत्रात कदाचित राजकीय दबावाखाली आणलेलं आहे की जुन्याच मतदार याद्या वापरा, ज्याच्या आधारे विधानसभा निवडणुका आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी जिंकलेल्या आहेत.
तुमचा आक्षेप आहे त्याच्यावर?
माझा आक्षेप आहे, मी कोणत्याही राजकीय पक्षाची बाजू इथे घेत नाही, सगळ्या राजकीय पक्षांनी पारदर्शकतेची मागणी केली पाहिजे.
लोकसभा निवडणूक कुठल्या याद्याच्या आधारे केली? लोकसभेसाठी कुठल्या याद्या होत्या? याचं विधानसभेच्या होत्या की दुसऱ्या होत्या?
बहुतेक विधानसभेच्याच होत्या असं म्हणतात, पण त्याची शहानिशा काही मी केली नाही. पण फक्त एवढं नक्की झालेलं आहे की विधानसभेच्या याद्या या बोगस आहेत आणि त्यामुळे त्याचा वापर आता करू नये.
बरं, असं किती मतदान बोगस आहे तुम्हाला असं वाटतं? 9 कोटी काहीतरी लाख आहे म्हणतात.
नाही, असं काही सांगता येणार नाही. पण आता ज्या अर्थी 100पर्यंत निवडणुका म्हणजे 288 पैकी 100 जागांच्या निवडणुका समजा चॅलेंज झालेल्या असतील तर खूप मोठं प्रमाण आहे. यापूर्वी काही एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणूक याचिका होत नव्हत्या कधी.
ईव्हीएमच्या संदर्भात तुम्ही सातत्याने सांगताय की घोटाळा आहे म्हणून, त्याच्याबाबतचे जे काही आक्षेप आहेत ते कोणी सिद्ध करू शकलं नाहीये असं एक निरीक्षण नोंदवलं गेलं होतं. आयोगाने याबाबत सातत्याने चर्चेला बोलवलं होतं, पण पुढं काय झालं नाही, त्याबाबत काय नाही.
नाही, निवडणूक आयोगाने हे पाहिलं पाहिजे. म्हणजे मला मग तेव्हा हे उदाहरण देणं आवश्यक वाटते की जेव्हा तुम्ही रामाचा आधार घेता, रामायणाचा आधार घेता, मग रामायणामध्ये तुम्ही सांगता की कोणत्या तरी धोबी व्यक्तीने आक्षेप घेतला चारित्र्याबद्दल सीता माईच्या. मग तुम्ही आपण हा राम पाहिला रामायणातला की ज्यांनी अग्निपरीक्षा घ्यायला लावली सीतेला. मग आता जर तुमच्या निवडणूक याद्यांबद्दल, तुमच्या EVM मशीनबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणात शंका असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतभर लोक बोलत असतील, तर मग तुम्ही अग्निपरीक्षा द्या ना त्याची. आता प्रत्येक गोष्ट सिद्ध करायची म्हटलं तर काय होतं की तांत्रिक दृष्टिकोनातून काही पुरावे ज्यांच्या ताब्यात यंत्र आहे ते नष्ट करू शकतात. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं असेल तर EVM पेक्षा सुद्धा मोठा घोटाळा मतदार याद्यांचा आहे.
बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत.
मग ती स्पष्ट तर मागणी आहेच अनेकांची, बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजे. तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आम्ही काही मागे जाऊन आता परत यंत्र रद्द करून बॅलेट पेपर आणू शकत नाही, पण लोकशाहीची प्रकृती चांगली होत नसेल तर आपल्याला बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला पाहिजे. मोठे मोठे देश तांत्रिकदृष्ट्या, तंत्रज्ञानाच्या दृष्टीने अत्यंत प्रगती केलेले देश सुद्धा जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेतात तर लोकशाहीसाठी थोडा खर्च होईल, काय हरकत आहे. नाहीतरी दिखाऊ कार्यक्रम कितीतरी घेतात की नाही. दिखाऊ कार्यक्रम घेण्याची जी काही संख्या वाढलेली आहे, त्याचा खर्च वाढलेला आहे, त्या प्रमाणामध्ये तो लोकशाहीसाठी प्रत्यक्ष खर्च करणं काहीच हरकत नाही असं माझं म्हणणं आहे.
पण मग बॅलेट पेपरमध्ये बोगस मतदान होणार नाही असं वाटतं का?
त्यामुळे बॅलेटवर घ्या. नाही बा, कोणतीही प्रक्रिया ही पूर्णपणे फुलप्रूफ असणार नाही हे नक्की आहे. परंतु जगामध्ये सगळीकडे जे तंत्रज्ञान विकसित देश आहेत ते सुद्धा जर बॅलेट पेपरवर मतदान घेतात तर त्याचा अर्थ काय आहे की मोजणीची प्रक्रिया त्यांनी ठेवली आहे, पुनर्मोजणीची प्रक्रिया त्यांनी ठेवलेली आहे. आपल्या इथे तर आता माहितीचा अधिकार जो मूलभूत हक्क आहे तो सुद्धा नाकारला गेलेला आहे. म्हणजे 5 वाजता नंतर खूप मोठ्या प्रमाणात मतदार आले असं सांगितलं. मग आम्ही या सगळ्या इलेक्शन पिटिशनमध्ये माहितीच्या अधिकाराचे अर्ज केले की आम्हाला 5 वाजतापासून त्या रांगा लागलेल्या ज्या आहेत त्याचे CCTV footage द्या. तर केंद्रीय निवडणूक आयोगाने नोटिफिकेशन काढलं की माहितीच्या अधिकाराखाली याचं हे देता येणार नाही CCTV footage. मग आता मूलभूत हक्क आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं माहिती मागण्याचा, आणि तोच त्यांनी नाकारलेला आहे. म्हणजे मूलभूत हक्क मोठे की यांचं नोटिफिकेशन मोठं हा प्रश्न आहे, तो सर्वोच्च न्यायालयामध्ये ते प्रलंबित आहे. तर यांना अपारदर्शकता पाहिजे. जे खोटारडे असतात त्यांना अपारदर्शकता अत्यंत प्रिय वाटत असते, त्यांना अंधार प्रिय वाटत असतो, त्यांना काळोख चांगला वाटत असतो, कारण की त्या सगळ्या काळोखामध्ये त्यांचे कामं ते करत असतात. म्हणून आम्ही उजेडाकडे नेण्यासाठी हे म्हणतोय की चांगल्या मतदार याद्या असल्या पाहिजे.
नाही, तो एक मगाचा प्रश्न राहून गेला. लोकसभेच्या याद्या कुठल्या होत्या त्याची माहिती घेतली आहे का तुम्ही? म्हणजे विधानसभा.
त्याची माहिती मी नाही, त्याची माहिती मी घेईन. लोकसभेच्या कोणत्या याद्या होत्या त्याच्याबद्दलची नक्कीच माहिती आम्ही घेऊ. परंतु आत्ता जे दिसते ते विधानसभा निवडणुकीच्या याद्या वापरायला पाहिजे असं पत्र जर त्यांनी पाठवलं लेखी, तर मग याचा अर्थ त्या याद्या बोगस आहेत. मी तुम्हाला दाखवलं दोन उदाहरणांवरून. अशा 100 याचिका दाखल झाल्या आहेत, त्याच्यामध्ये मॅक्झिमम सगळ्या याचिकांमध्ये हेच मुद्दे आहेत निवडणूक याद्यांबद्दलचे. तर मग आपण त्याचा विचार करणार की नाही हा मुद्दा आहे.
करायचं ना? Short bite.